हुपरीतील अंबाबाई यात्रेतील पाळण्यावरील वाद मिटला, प्रांत अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर तोडगा. हुपरी येथील अंबाबाई मातेच्या यात्रेदरम्यान पाळण्यावरून सुरू असलेला वाद अखेर प्रांत अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर मिटला आहे. प्रांत अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर ठेकेदारांनी आपले काही पाळणे काढून घेतलेत, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये सलोखा निर्माण झाला.
यात्रेतील पाळण्यांच्या दरावरून वाद सुरू होता. गावकऱ्यांनी आणि विविध मंडळांनी पाळण्यांचे दर नियंत्रित करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत प्रांताधिकारी मोसमी बर्डे यांनी बैठक बोलावली. या बैठकीत पाळण्यांचे दर तीस ते पन्नास रुपयापेक्षा जास्त न ठेवण्याचे आदेश देण्यात आले. ठेकेदार लखन कोरवी आणि रणजित बिरांजे यांनी प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन करत स्वतःहून काही पाळणे कमी केले आणि उर्वरित पाळण्यांचे दर नियंत्रित ठेवण्यास सहमती दर्शवली. या तोडग्यामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गावची यात्रा शांततेत आणि सुरळीत पार पडणार आहे. या तोडगा काढण्यात भगवा रक्षक संघटना, छत्रपती ग्रुप, साई कॉलनी, बजरंग दल, हनुमान गणेश उत्सव मंडळ, मातंग समाज, बालवीर ग्रुप, संघर्ष मित्रमंडळ, कागलवेस मित्रमंडळ आणि इतर अनेक स्थानिक मंडळांनी महत्त्वाची भूमिका बजावली. प्रांत अधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.